नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या देशाच्या अन्नदात्यांना थेट दिलासा देणारा एक ऐतिहासिक निर्णयाबद्दल. होय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला कृषी क्षेत्रांशी संबंधित वस्तूवरील जीएसटी दर कपात करण्याचा निर्णय हा शेतकऱ्यासाठी एक मोठा दिवाळी बोनस ठरला आहे. या निर्णयामुळे देशभरातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटली असून खते, कीटकनाशक, औषधे, आधुनिक कृषी उपकरणे यावर आता कमी जीएसटी लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च लक्षणीय रित्या घटणार आहे. पाचोरा येथील निर्मल सीड्सच्या कृषी दालनमध्ये आयोजित शेतकरी चर्चा सत्रात कंपनीचे संचालक कृषी कन्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना या निर्णयाचे स्वागत केले. त्यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की मोदीजींचा हा निर्णय फक्त कर कपातीपुरता मर्यादित नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनमानात बदल घडवण्याचा दूरदृष्टीपूर्ण उपक्रम आहे. शेतकऱ्यांचा सुख का दुःखात भाग घेणारे, त्यांच्या विकासाला प्राधान्य देणारे मोदीजीचे हे जिवंत उदाहरण आहे. वैशालीताई पुढे म्हणाल्या की या निर्णयाचा फायदा सूक्ष्म सिंचन खते, कीटकनाशके, ट्रॅक्टर, कृषी यंत्रणा सामुग्री, डेअरी आणि अन्न प्रक्रिया उद्योगांना थेट होणार आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल, त्यामुळे ते आधुनिक यंत्रणाचा वापर करतील. परिणामी उत्पादनात वाढ होईल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवे बळ मिळेल. गुंतवणूक वाढल्यामुळे अन्नदाता शेतकरी अधिक सबळ, आत्मनिर्भर आणि समृद्ध होतील. त्यापुढे भावनिक होत म्हणाल्या की दिवाळीपूर्वी माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं समाधान पाहून मला प्रचंड आनंद झाला. ही खरी दिवाळी भेट आहे. शेतकऱ्यांचे उत्पादन वाढणारच आणि त्यांचे जीवनमान उंचवल्याशिवाय राहणार नाही. या चर्चा सत्राला परिसरातील अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. उपस्थित शेतकऱ्यांना देखील मोदी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आणि हा निर्णय म्हणजे खरंच शेतकऱ्यांच्या हिताचा मार्गदर्शक पाऊल आहे, अशा प्रतिक्रिया दिल्या. तर मंडळी, शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वीचा हा कर सवलतीचा बोनस म्हणजे त्यांच्या खिशाला दिलासा, उत्पादनाला गती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी ठरणार आहे. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये सध्या इतकंच. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.